आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत अकोला आणि वाशिम जिल्ह्याचं वार्तापत्र. मागेल त्याला सौर कृषी पंप योजना जाहीर झाल्यापासून अकोला जिल्ह्यामध्ये तीन हजार सातशे नव्वद शेतकऱ्यांच्या शेतात सौर कृषी पंप बसवण्यात आले आहे. शासनाच्या या महत्वाकांक्षी योजनेत सहभागी होण्याचे आवाहन महावितरणचे प्रादेशिक संचालक परेश भागवत यांनी केलं आहे. पश्चिम विदर्भातील पाच जिल्ह्यांमध्ये तीन महिन्यात दोन हजार आठशे सदुसष्ट शेतकऱ्यांच्या शेतात सौर कृषी पंप बसवण्यात आले आहे. सध्या वीस हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांच्या अर्जावर काम सुरू आहे. राज्य सरकारनं यंदा अठ्ठावीस जून रोजी अर्थसंकल्पात मागेल त्याला सौर कृषी पंप ही योजना शेतकऱ्यांसाठी जाहीर केली होती. जलजीवन मिशन अंतर्गत राज्यातील पाणीपुरवठा योजनेची देखभाल दुरुस्ती होणं अत्यंत आवश्यक असल्यानं अकोला जिल्ह्यातील प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये गवंडी, plumber, motor mechanic, fitter, electrician, pump operator याप्रमाणे तीन नलजल मित्र यांची नियुक्ती करण्यात येणार असल्यानं इच्छुकांनी आपापल्या ग्रामपंचायतींशी संपर्क साधावा असं आवाहन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णवी यांनी केलंय. याबाबत जलजीवन मिशन अंतर्गत पाणीपुरवठा योजनेची देखभाल दुरुस्ती योग्य रीतीनं व्हावी या उद्देशानं प्रति ग्रामपंचायत तीन नलजल मित्रांची निवड करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा लाभ अकोला जिल्ह्यातील अधिकाधिक ज्येष्ठ नागरिकांना करून देण्याच्या उद्देशानं प्रत्येक तालुका, महानगरपालिका आणि नगरपालिका स्तरावर शनिवारी रविवारी विशेष शिबिरांचं आयोजन करण्यात आलं. या अंतर्गत या योजनेची माहिती करून देण्यात आली. We support CEO हा नारा देत जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी वैभव वाघमारे यांच्या सन्मानार्थ वाशिम जिल्ह्यातील पन्नासच्या वर सामाजिक संघटना आणि राजकीय पक्षांनी तसंच काही सरपंच आणि लोकप्रतिनिधींनी एकत्र येऊन नुकतंच तीस सप्टेंबर रोजी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. सीईओ वाघमारे यांची बदली केल्यास रस्त्यावर उतरून संवैधानिक मार्गाने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिला. वाशिम जिल्ह्यातील विविध सामाजिक संघटनांनी राज्य शासनाकडे वाशिम जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी वैभव वाघमारे हे हुकुमशाही पद्धतीनं वागतात असा आरोप करत त्यांची त्वरित बदली करावी अशा आशयाचं निवेदन राज्य शासनाकडे पाठवलं होतं. त्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील विविध सामाजिक संघटनांनी वैभव वाघमारे यांना पाठिंबा देत त्यांची बदली करू नका अशी मागणी केली. जुनी पेन्शन लागू करावी, राज्य शासनानं कंत्राटी शिक्षक भरती बंद करावी, शालेय पोषण आहार पौष्टिक आणि चांगला पुरवावा, शालेय गणवेश लवकरात लवकर उपलब्ध करावे, पटसंख्या कमी असलेल्या शाळा बंद करू नये आदी मागण्यांसाठी राज्यातील बावीस शिक्षक संघटनांनी सामूहिक रजा आंदोलन पंचवीस सप्टेंबर रोजी वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयात आक्रोश मोर्चा या स्वरूपानं आयोजित केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून निघालेला हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आल्यानंतर या मोर्चाचं रूपांतर सभेमध्ये झालं. कोतवालांना चतुर्थ श्रेणीची वेतन श्रेणी लागू करावी या प्रमुख मागणीसाठी महाराष्ट्र कोतवाल संघटनेच्या वतीनं वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयासमोर नुकतेच धरणे आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्र कोतवाल संघटनेचे वाशिम जिल्हा अध्यक्ष ज्ञानेश्वर भील यांच्या नेतृत्वात पुकारण्यात आलेल्या एकदिवसीय धरणे आंदोलनामध्ये वाशिम जिल्ह्यातील दोनशे सदुसष्ट कोतवाल कर्मचारी सहभागी झाले.
वाशिम जिल्ह्यातील भुली तालुका मनोरा इथल्या माऊली परिवारातील ग्रामस्वच्छता महिला मंडळ तीर्थाटनाला गेलं. सदर तीर्थयात्री अयोध्या इथं अयोध्या इथं रामजन्मभूमीला पोचले. रामलल्लाचं दर्शन घेतल्यानंतर त्यांनी पंचवीस सप्टेंबर रोजी अयोध्या इथल्या शरयू नदीकाठी स्वच्छता करण्याचा संकल्प करत या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवली. या निमित्तानं वाशिम जिल्हा परिषदेच्या स्वच्छता मोहिमेचा गजर उत्तर प्रदेशातील तीर्थस्थळी पोचला. स्वच्छ भारत मिशन ग्रामीण टप्पा क्रमांक दोन अंतर्गत स्वच्छता ही सेवा उपक्रम जिल्हा परिषद वाशिम यांनी स्वच्छता पंधरवडा वाशिम जिल्हाभर आयोजित केला. जिल्हा परिषद विद्यालय कामरगाव इथल्या विद्यार्थ्यांनी क्लीन इंडियाची मानवी साखळी तयार करून स्वच्छतेचा संदेश दिला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जन्मदिवस ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा जन्मदिवस या पंधरा दिवसांच्या कालावधीमध्ये केंद्र शासनाच्या वतीनं स्वच्छता ही सेवा पंधरवडा आयोजित करण्यात आला असून या अंतर्गत विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येत आहे. या अंतर्गत चोवीस सप्टेंबर रोजी सकाळी सात वाजता वाशिम शहरातील बस स्थानकात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत अकोला आणि वाशिम जिल्ह्याचं वार्तापत्र.